कर्जत तालुक्यातील नेरळ पोलीस ठाणे हद्दीमधील बिरदोले गावात तीस एप्रिलच्या रात्री अपघातग्रस्त जखमी तरुणाचे चौकशीवरून वाद निर्माण झाला. त्या वादाचे रूपांतर हाणामारीमध्ये झाले आणि त्यात तेथे भांडण सोडवण्यासाठी आलेल्या महिलेला छेड काढण्यात आल्याची घटना घडली आहे. याबाबत नेरळ पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून सात जणांवर गुन्हा दाखल झाला असून तिघांना ताब्यात घेतले आहे. अपघात घडला त्यावेळी कालेकर आणि मानिवली गावातील तरुण यांच्यात वाद निर्माण झाला होता. त्यानंतर मानिवली, बिरदोले आणि देवपाडा येथील सात तरुण हे निखिल परशुराम कालेकर यांच्या घरासमोर जमले असता त्यावेळी अंजना परशुराम कालेकर या त्यांच्या अंगणात उभ्या होत्या. त्यावेळी ते सात तरुण आले आणि त्यांनी अंजना परशुराम कालेकर तसेच साक्षीदार यांना शिवीगाळी करण्यास सुरुवात केली. जोरदाराने सुरू असलेला आवाज ऐकून प वालकू परशुराम कालेकर, प्रेम परशुराम कालेकर आणि अंजना परशुराम कालेकर हे एकत्र आल्यावर त्यांना तेथील प्लास्टिक खुर्ची तसेच लाकडी दांडक्याने मारहाण करण्यात आली. या मारहाणीत ते तिघे जखमी झाले असून देवपाडा गावातील एका तरुणाने तेथे महिलेच्या छातीवर हात फिरवून छेड काढण्याचा प्रयत्न केला. यात सात जणांवरती गुन्हा दाखल केला असून तीन आरोपी तरुणांना नेरळ पोलिसांनी अटक केली आहे. रायगड न्यूजसाठी रामदास माली, नेरळ.